जय मित्रांनो, तर आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यांच्या मैदानी चाचणीच्या तारखा आलेल्या आहेत, प्रॉपर परिपत्रक त्याबाबतचं आलेलं आहे. त्याच्यासोबतच असे परिपत्रक ज्यांचे आलेले नाही तर त्या जिल्ह्यांचं ग्राउंड नेमकं कधी होईल, त्याच्यासोबतच आता आपण मागे बघितलं होतं की एक परिपत्रक आलेलं होतं की अकरा फेब्रुवारीपासून पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे, प्रस्तावित आहे, याबाबतचं एक परिपत्रक होतं. तर आता प्रॉपर कोणकोणत्या जिल्ह्यांचं असं परिपत्रक अकरा फेब्रुवारीचं परिपत्रक आलेलं आहे तर ते आपण पाहू. नवी मुंबई चालकचं ग्राउंड हे अकरा फेब्रुवारी ते दोन मार्च पर्यंत होणार आहे. त्याच्यानंतर नवी मुंबई बँड्समॅन पोलीसचं ग्राउंड हे तीन आणि चार मार्चला होणार आहे. बँड्समॅन पोलीसचं नवी मुंबई पोलीस शिपायाचं ग्राउंड हे तीन मार्च ते चौदा मार्च यांच्या दरम्यान होणार आहे. त्याच्यानंतर जर बघितलं एसआरपीएफ गट क्रमांक दोन पुणेचं ग्राउंड हे दहा फेब्रुवारीला सुरुवात होणार आहे. एसआरपीएफ गट क्रमांक पंधरा गोंदियाचं ग्राउंड हे सोळा फेब्रुवारीला सुरुवात होणार आहे. ठाणे शहरचं ग्राउंड हे अकरा फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. तर नांदेड जिल्हा पोलीसचं ग्राउंड हे अकरा फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. तर हे अकरा फेब्रुवारीपासून सुरुवात होणारे पाच सहा जिल्ह्यांची माहिती आपल्याकडे आलेली आहे. तर आता ज्या जिल्ह्यांचं याबाबतचं असं परिपत्रक आलेलं नाही तर त्यांचं ग्राउंड कधी होईल, तर नक्कीच अकरा फेब्रुवारीपासून इतरही जिल्ह्यांचं ग्राउंड होणार आहे. कारण की आता समोर काही अडथळा नसल्यामुळे मुंबई वगळता इतर सर्व जिल्ह्यांचं ग्राउंड हे अकरा फेब्रुवारीपासून सुरू होऊ शकते. तर त्याच्यानंतर आता एसआरपीएफचा जर राहिला विषय, एसआरपीएफचा ग्राउंड आपण बघितलं, दोन गटांची माहिती आलेली आहे, एसआरपीएफ गट क्रमांक दोन आणि एसआरपीएफ गट क्रमांक पंधरा गोंदिया. तर आता एसआरपीएफ आणि जिल्हा पोलीस यांचं ग्राउंड हे सारखंच सुरू होत आहे. आपल्याला दोन गटांची माहिती आलेली आहे. तर एसआरपीएफ आणि जिल्हा पोलीसचं ग्राउंड हे आता सारखंच चालू होणार आहे. त्याच्यासोबतच आता मुंबई सारखा जिल्हा, मुंबईला थोडा वेळ लागू शकतो मार्चमध्ये, तर मुंबईच्या ग्राउंडला पण नक्की सुरुवात होणार आहे. आणि मुंबईसाठी आता आपल्याला माहितीच आहे, खूप आनंदाची बातमी आलेली आहे, सर्वांना माहितीच असेल की एक हजार बासष्ट जागांची वाढ झालेली आहे. त्याच्यासोबतच आता पुणे सारख्या पुणे जिल्हा पोलीस, पुणे शहर पोलीसच्या पण जागांमध्ये वाढ होऊ शकते, कारण की तिथं पोलीस स्टेशनची वाढ झालेली आहे. तर पुणे सिटीच्या पण जागांमध्ये वाढ होऊ शकते, इतर जिल्ह्यांमध्ये पण वाढ होऊ शकते. पण त्याबाबत आपण प्रॉपर जशी माहिती भेटेल त्याबाबतची आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. किंवा आता एक व्हिडिओ बनवण्यामागचा इतकाच उद्देश की आता ह्या या अकरा फेब्रुवारीचा प्रॉपर पाच सहा जिल्ह्यांच्या तारखा आलेल्या आहेत, त्याच्यानंतर ज्या जिल्ह्यांच्या तारखा आलेल्या नाही तर त्यांचं ग्राउंड पण अकरा फेब्रुवारीपासून सुरू होऊ शकते. त्याबाबतचं परिपत्रक पण लवकरच येईल. जसं काही याबाबतच्या प्रॉपर अपडेट येत राहतील तर त्या आपण आपल्या चॅनलवर नक्कीच टाकणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.